Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत खोपोली स्थानकादरम्यान रेल्वे बोर्डाने पूर्वसूचना देऊन सात ते नऊ सप्टेंबर दरम्यान दुपारी अडीच ते पाच वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र सोमवारी आठ सप्टेंबर रोजी दुपारी सव्वा एक वाजता कर्जत स्थानकातून सुटणारी गाडी अचानक रद्द करण्यात आली. प्रवाशांना उतरण्यासाठी पोलिसांचा वापर करावा लागला. या निर्णयामुळे प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला आणि स्टेशनवर काही काळ गदारोळाचं वातावरण निर्माण झालं. तसेच नेहमी अचानक खोपोली लोकल रद्द केल्या जात असल्याने नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. रेल्वे प्रशासनाकडून माहिती घेतल्यावर असं समोर आलं की अडीच तासाच्या मेगा ब्लॉकमध्ये आवश्यक काम पूर्ण होत नसल्याने वेळेच्या आधीच ब्लॉक सुरू करण्यात आला. मात्र याबाबत स्थानिक प्रवाशांना किंवा प्रसारमाध्यमांना कोणतीही पूर्वसूचना देण्यात आली नव्हती. त्यामुळे नागरिकांमध्ये रेल्वे प्रशासनाविषयी नाराजीचं वातावरण आहे. विशेष म्हणजे कर्जत खोपोली दरम्यान तीन दिवस लोकल सेवा रद्द करण्यात आली असून तरीही स्थानिक पत्रकारांना प्रेस नोटद्वारे योग्य माहिती देण्यात आली नाही. सात ते नऊ सप्टेंबर रोजी दुपारी अडीच ते पाच या वेळेत अडीच तासांचा ब्लॉक घेण्यात आला. या काळात कर्जत खोपोली लोकल सेवा रद्द राहील असं जाहीर केले. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना आपल्या प्रवासाचं नियोजन करताना या बदलांचा विचार करण्याचं आवाहन केलंय. संघर्ष टाइम्स करिता कैलास मामले, कर्जत, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.